नमस्कार, मी सुनीता, सुनीताज किचनमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत चकलीची भाजणी कशी तयार करायची आणि त्यापासून चकल्या कशा बनवायच्या, अगदी कुरकुरीत आणि छान.
चकलीसाठी वापरला जाणारा तांदूळ हा साधाच असावा, भारीचा तांदूळ नसावा, कारण त्याचं पीठ जे आहे ते कमी पडतं. हलका तांदूळ असेल, हा रेशनचा तांदूळ आहे, त्यामुळे ह्याचं पीठ पण खूप जास्त पडतं. आणि हा तांदूळ मी धुवून घेतला आहे आणि अर्धा भर तास उन्हामध्ये वाळत घातला आहे, पूर्ण वाळला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हा तांदूळाला जर आपण असं थोडंसं जर हे केलं तर ह्याचे तुकडे पडतात. आणि हा आता आपण तांदूळ भाजून घेणार आहोत कंप्लीट तांबूस होईपर्यंत, कारण ते जर भाजून घेतलं तर आपली chakli जी आहे ती एकदम खुसखुशीत अशी होते आणि टिकायला पण जास्त दिवस राहते आपल्याकडे. त्यामुळं हे तांबूस होईपर्यंत भाजणार आहोत आपण. चला तर आता आपण हे भाजणी भाजून घेऊयात. हे आपण काय करतोय आता, ही चकलीसाठी आपण ही तांदूळ भाजून घेतोय. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे ज्या त्या छोट्या छोट्या जी काही ट्रिप टिप्स आहेत त्या तुम्हाला लवकर लक्षात येतील. आणि जर या पद्धतीने जर तुम्ही chakli केली तर तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला फायदा होईल आणि नंतर ह्याच पद्धतीने तुम्ही चकलीही कराल. आपण हे तांदूळ भाजून घेतोय पूर्णपणे. मी ह्याचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला तांदूळ तुम्ही ग्लासच्या मापाने घेत असाल तर तुम्ही जर एक ग्लास दोन ग्लास तांदूळ घेतलं तर त्याच्या ह्याच्यात तुम्ही मुगाची डाळ जी आहे ती एकच ग्लास घालायची. हे मिश्रण जे आहे ते कधीही विसरायचं नाही की अर्धच करायचं आहे आपल्याला ते. त्यामुळे काय होतं तर जी chakli आहे ती छान होती, कुरकुरीत होती आणि तेल मात्र सोडत नाही ती. आपण ही चकलीची भाजणी तयार करतोय. पूर्ण आपण तांबूस होईपर्यंत हे तांदूळ भाजणार आहे. मी तांदूळ जरा जास्त घेतल्यात कारण मी chakli जास्त करणार आहे, पण तुम्हाला त्याचं माप सांगते मी की तुम्ही जर दोन ग्लास घेत असाल तर त्याला एकच ग्लास मुगाची डाळ घाला आणि मुगाची डाळ पण आपण भाजून घेणार आहोत नंतर. हे भाजल्यानंतर हे पूर्ण तांबूस होईपर्यंत भाज भाजणार आहे आपण. तुम्ही पाहू शकताय तांदूळ थोडा थोडा लालसर कलर यायला लागलाय त्याला. खालून करपू द्यायचं नाही आपल्याला हा तांदूळ, तर फक्त लालसर करायचं आहे त्याला. त्यासाठी सतत हलवत राहायचं ह्याला, म्हणजे खाली लागणार नाही, करपणार पण नाही. थोडा थोडा तांबूस कलर यायला लागलाय त्याला. अजून एक पाच ते सात मिनिट आपण ह्याला असंच हलवत राहूयात आणि नंतर आपण गॅस बंद करून हे एका बाजूला काढून घेणार आहोत. पण अजून हे होते, अजून पूर्ण भाजलेलं नाही, थोडा थोडा भाजलंय.
खाली लागू द्यायचं नाही ह्याला, कारण करपला का त्याची चव जी आहे ती आपल्याला चांगली नाही लागणार. त्यासाठी सतत हलवत राहायचं ह्याला. होत आलाय, भाजत आलाय तसा. तुम्ही पाहू शकता आपला तांदूळ भाजलेला आहे, त्याला लालसर कलर पण आलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत, कारण एवढा लालसर भास होतोय तांदूळ, जास्त करपलेला नाही चालत त्याला. आता आपण गॅस बंद करूया आणि हे जे मिश्रण आहे ते आपण काढून घेणार आहोत दुसऱ्या ह्याच्यात, कारण ह्याच्यातच मी मुगाची डाळ पण भाजणार आहे ह्याच भांड्यामध्ये. ती पण जरा तांबूस होईपर्यंतच भाजायची आपल्याला. गरम आहे हे, फक्त मी हलवते खाली लागू नये म्हणून. आता हे मी बाजूला काढून घेते आणि ह्याच्यातच आपण मुगाची डाळ पण भाजणार आहोत. चला, जसं तांदूळ भाजलं तसंच आत्ता आपण मुगाची डाळ पण भाजणार आहोत. मी गॅस चालू केला आहे, तिलाही सतत हलवत राहायचं खाली लागू नये म्हणून. तीही थोडीशी तांबूस होऊ द्यायची आणि मगच बंद करायचा. त्याला आपण पाच ते सात मिनिट लागतात भाजायला, जास्त वेळ नाही लागत. कारण हे जर भाजून घेतली आणि हे जर भाजून पूर्ण भाजून घेऊन जर आपण ह्याचं पीठ केलं आणि ह्याची chakli तयार केली तर त्याला काटे पण खूप येतात. तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि त्याच्यामध्ये जे काही मी सांगेन ते लक्षपूर्वक ऐका, कारण तुमची chakli नक्कीच चांगली होईल याची मी पूर्ण शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देते. तुम्ही पाहू शकता आपली डाळ भाजली आहे, म्हणजे आलीच आहे भाजत, पूर्णपणे भाजली आहे. पण तुम्ही हे प्रमाण जे आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवा. ज्यावेळी तुम्ही दोन ग्लास तांदूळ घेता तेव्हा एकच ग्लास मुगाची डाळ घ्यायची आहे. हे प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवा आणि त्याच पद्धतीने करा. आता आपण गॅस बंद करणार आहे आणि ही जी मुगाची डाळ आहे, जे तांदूळ भाजलं होतं त्याच्यातच आपण मिक्स करणार आहोत आणि त्याच्यामध्ये अजून साहित्य आपण घालणार आहोत. ते पूर्ण पहा तुम्ही मी काय काय घालते ते आणि त्याच पद्धतीने करा.
तुम्ही पाहू शकता मी ह्या तांदळामध्येच मी आताची डाळ जी आहे ती मिक्स केली. ह्याच्यामध्येच आपण काय करणार आहोत तर दोन मोठे चमचे, अगदी जास्तच घेतलं आहे मी त्याच्यापेक्षा, दोन मोठे चमचे ओवा घालणार आहोत आपण ह्याच्यातच, तोही मिक्स करणार आहोत. आणि त्याचबरोबर जे जिरं आहेत ते पण मिक्स करणार आहोत आपण. आणि हे गरम ह्याच्यातच मिक्स करायचं, पूर्ण हलवून घेऊयात आपण ह्याला, सगळं मिश्रण एकत्र करूयात. गरम आहे हे, ह्याचा वास ते जिरं आणि ओवा घातल्यामुळे वास एकदमच छान येतो ह्याचा. ही भाजणी व्यवस्थित भाजली त्यामुळे तर खूपच छान वास येतोय, असं वाटतंय चकलीच करतोय आता झाली असं तयार. तुम्ही ह्या सगळ्या टिप्स व्यवस्थित लक्षात ठेवा आणि हे जे प्रमाण आहे यानुसारच करा. तुमच्या डब्यामध्ये तेलाचा एक थेंबही दिसणार नाही याची खात्री देते मी. एकदम डबा कोरडा होईल. तुम्ही पंधरा वीस दिवस कितीही दिवस तुम्ही ठेवा डब्यात chakli तरी त्याला तेल सुटणार नाही जर या पद्धतीने तुम्ही chakli केली तर. आणि आता आपण हे काय करूया, गिरणीतून दळून आणूयात, पीठ करूया ह्याचं. तुम्ही मिक्सरवरती पण करू शकता, पण साधारणपणे मिक्सरवरती इतकं बारीक होत नाही की जसं आपल्याला पाहिजे तसं होऊ शकत नाही. त्यामुळे एक घरगुती जर छोटी गिरणी असेल त्याच्यातून पण तुम्ही करून घेऊ शकता हे पीठ. आणि मग आपण ही chakli कशी करायची, चकलीचं पीठ कसं मळायचं हे आपण पाहणार.
आपण हे चकलीचं पीठ तयार करून आणलंय गिरणीतून. खूप मोठं नाही आणि खूप बारीक पण नाही, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं आहे ते हे. आणि आता आपण काय करणार आहे, गॅसवरती याला फोडणी देणार आहोत. आपण गॅसवरती ठेवून तेल वतणार आहोत ह्याच्यात फोडणीसाठी. एक चार पळ्या वतणार आहोत, चार ते तर पाच पळ्या मोठ्या, एवढं बास होते. आणि याच्यामध्येच आपण एक पन्नास ग्रॅम मी तीळ घेतलेत, पन्नास ग्रॅम. हे तडतड होईपर्यंत आपण भाजणार आहोत याला व्यवस्थित. आपल्या मसाल्यात पण असतात तीळ, पण थोडंसं जास्त घातलं तर काय फरक पडत नाही, छान लागतात तसं. हे तडतड होईपर्यंत भाजणार आहे. आणि तुम्ही कुठल्याही कंपनीचा मसाला आणा आणि एक पुडी त्याच्यात टाकायची, ह्याच्यामध्येच, ह्या तेलामध्येच. त्याच्यात पण असतंय तीळ, पण आपण एक्स्ट्रा घालतोय त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला खूपच तिखट पाहिजे असेल chakli तर तुम्ही ह्याच्यात लाल तिखट पण घालू शकता, पण मला वाटत नाही की घालावं लागेल म्हणून, कारण ह्याच्यातून तिखट खूप होतं हे. आणि आपण चवीपुरतं मीठ त्याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला जसे चवीला मीठ पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. आणि याच्यामध्येच आपण पाणी वतणार आहोत.
आता हे पाणी कसं वतायचं तर पीठ मळण्यासाठी पाणी घालतो का नाही आपण, त्या पद्धतीने पाणी घालायचं. जर आपलं पीठ जर जास्त असेल तर पाणी पण त्या त्याच्या निमपट जर घेतलं तर जमतं आपल्याला. आणि ह्याच्यामध्येच आपण नंतर ते पीठ घालणार आहे उकळी आल्यानंतर. उकळी यायला लागली आहे त्याला. आता आपण त्याच्यामध्ये ते पीठ घालणार आहोत उकळी आल्यानंतर. थोडी थोडी उकळी यायला लागली आणि हे उकळी आल्यानंतर ते पीठ घेऊन आपण हे पूर्ण त्याच्यामध्ये मळून घेणार आहोत उकळी आल्यानंतरच. हे पीठ पूर्णपणे उकडून घ्यायचं ह्याच्यामध्ये. मी थोडं थोडं घालून हलवून घेते ह्याच्यामध्ये आणि नंतर सगळं पीठ हलवून झाल्यानंतर आपण हे बंद करणार आहोत गॅस. ज्याप्रमाणे आपण उकडतो का नाही पीठ त्या पद्धतीनं करणार आहोत, त्यामुळे chakli आपली एकदम व्यवस्थित होते. गॅस चालूच आहे खाली, चालू गॅसमध्येच हे पीठ आपण घालतोय ह्याच्यामध्ये. आपण आता गॅस बंद करणार आहोत आणि हे असंच हलवत घे हलवणार आहोत गरम आहे तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता हे बघा, हे असं पीठ होतं, पण हे ज्यावरती आपण झाकण ठेवणार आहे जरा वेळ, कारण ते उकडून निघतं या, पोळतं या. उकडून ठेव उकडायसाठी पूर्णपणे पंधरा वीस मिनिट आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत आणि पंधरा वीस मिनिटांनंतर थोडं थोडं पाणी लावून मळणार आहोत आपण हे. आपण उघडून बघूयात हे. हे बघा पीठ कसं झालंय आणि ह्याला थोडं थोडं पाणी लावून आता आपण हे मळणार आहोत. गरम ह्याच्यामध्येच थोडं थोडं गार जरी पाण्याने मळलं तरी पण चालू शकतं आणि त्यामुळे आपल्या चकल्या ज्या आहेत एकदम खुसखुशीत आणि काटेरी होतात. हे पूर्ण थोडं थोडं पाणी लावून आपण मळणार आहोत. झालेलं आहे तसं पीठ, पण पूर्ण हे करायसाठी थोडं थोडं पाणी लावून आपण हे मळून घेऊयात. आता आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया, त्याचा गोळा तयार करून घेऊयात. नुसतं हलवून घ्यायचं आणि गोळा तयार करायचा पूर्णपणे. थोडं थोडंच पाणी टाकायचं, जास्त नाही पाणी टाकायचं, कारण ह्याच्यातले गोळे जे राहिलेले आहेत ते फुटले जातात कंप्लीट. आपण हे अशा प्रकारे पीठ मळून घेतोय आणि अजून थोडं पाणी लावून हे पूर्णपणे मळून घेऊन असंच ठेवणार आहोत आणि नंतर आपण करायला सुरुवात करणार आहोत. एकदम मऊ झाले पीठ, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. ह्याच्यात गोळे कुठलेही राहिले नाहीत पिठाचे आणि ह्याच्यामुळे chakli पण छान होती. आणि झाकून ठेवायचं जरा वेळ मळल्यानंतर आणि मग पुढं नंतर आपण ह्याच्या चकल्या तयार करणार आहोत.
आपण चकल्या करायला घेऊयात. पीठ घालते ह्याच्यामध्ये, कशा करायचे ते सांगते, कसे काटे येतात ते पण तुम्हाला दाखवते. गोळे थोडे थोडे करायचे आणि ह्याच्यामध्ये असं घालायचं. तेल लावलं तरी पण चालतं, नाही लावलं तरी पण चालतं. तेल जर लावलं नाही ह्याच्यामध्ये तर फक्त खाली लागत नाही, म्हणजे शेवग्याला अजिबात लागत नाही आपल्या. आणि ह्याच्यात chakli मी छोटीशीच घातलेली आहे, मोठी chakli घातलेली नाही, छोटी chakli घातली आहे. मोठी chakli घातली तर आपल्या चकल्या खूप मोठ्या येतात, त्यामुळं छोटीच घातलेली आहे. आपण करून घेऊयात. हे बघा, त्याला काटे किती सुंदर आलेत, तुम्ही पाहू शकताय. पूर्ण काटेरी झाली chakli आपली. आणि ही काढून नंतर आपण हे ते चिटकवून घ्यायचं, कारण तेलात टाकली ना तर ती बाजूला होतं, त्यामुळे हे चिटकवून घ्यायचं. अशाच आपण सगळ्या चकल्या पाडून घेणार आहोत आणि तळायला नंतर घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता तेलात, पण ते काय होतं, ही कडाचा जी भाग आहे ती बाजूला होतो तेलात आणि आपल्या चकलीचा आकार व्यवस्थित येत नाही. त्यासाठी हे अशा प्रकारे आधी जरा थोडे तळून करून घेतले आणि नंतर तळायला घेतलं तरी चालू शकतं. हे बघा, काटे कसले सुंदर आल्यात चकलीला आपल्या, एकदम काटेरी chakli झाली ही पूर्णपणे. सगळ्या काढून घेऊयात आपण, करून घेऊयात आधी एक घाणा करून घेऊयात आणि अशाच प्रकारे नंतर दुसऱ्याही करून घेऊयात. तर एका घाण्यामध्ये आपल्या एवढ्या चकल्या झालेल्या आहेत, आपण तळून घेऊयात ह्या चकल्या. आता गॅसवरती आपण कढई ठेवून तेल गरम करायला ठेवूयात. मध्ये सोडूयात ह्या. हे बघा, सहज उचलतायत, सहज सोडता येतात ह्याच्यात. दोन्ही बाजूने व्यवस्थितपणे भाजून घेऊयात. आणि त्याचे काटे किती आल्यात हे बघा, कशा प्रकारे आल्यात ते. आपण हे तेलातच सोडले ना तर त्याचा आकार वेगळा होतो, म्हणून आधी मी करून घेतल्यात आणि नंतर तळतीय. जरा तांबूस होईपर्यंत आपण ह्याला भाजणार आहोत, नाहीतर कच्चं राहतं ते. भाजत आल्यात ह्या, खूप छान वास येतोय ह्याचा.
सतत उलट्या करायला पाहिजेत, ना तर एका बाजूने कच्ची राहते आणि एका बाजूने ती भाजली जाते. त्यामुळं सतत जरा बदललं नाही ह्याचं अंग तर ते व्यवस्थित भाजले जाते. भाजल्यात आपल्या चकल्या ह्या आपण काढून घेऊयात. हे बघा, तुम्ही अशाच पद्धतीने करा. आणि बाकीच्या चकल्या आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत.
आपल्या चकल्या तळून तयार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.